बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माहिती देणार आहे का आपण जर ब्लाऊज कटिंग करताना जर समजा छत्तीस अडतीसचं ब्लाऊज आहे आणि चुकीने आपण छत्तीसचं कटिंग केलं किंवा कस्टमरचं माप आपल्याकडे आहे छत्तीसचं आणि नंतर मग आपण कटिंग केल्यावर कस्टमरचा फोन आला का ताई मला माझं छत्तीसचं माप आहे पण ते अडतीसचं करा. मग कटिंग केल्यावर आपल्या आपण नवीन जे असतात शिकणारे ते घाबरून जातात, काय करायचं. तर त्यावेळेस काय करायचं का हे बघा, आपली फिटिंग असते, ही फिटिंग द्यायची असते, कटिंग असते आपली नऊची, छत्तीसचा चौथा भाग नऊ येतो, बरोबर. छत्तीसचा चौथा भाग नऊ येतो. मग त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन घेतो आपण, किती झालं साडे साडे दहा. मग त्याच्यावेळेस वाढवायचं कसं, आता कटिंग झाल्यावर नंतर वाढवायचं कसं, मग आपल्याला वाटतं आता मग हे ब्लाऊज गेलं तर ते न जाता बघा काय करायचं, त्याच्यामध्ये आपण अस्तर जे घेतो ना, आपण जेव्हा अस्तर कटिंग करतो तेव्हा अस्तर आपला अर्धा अर्धा इंच म्हणजे अस्तरपेक्षा अर्धा अर्धा इंच आपलं मेन फॅब्रिक हे जास्त असतं, मेन फॅब्रिक हे अस्तरपेक्षा आपण अर्धा अर्धा इंच जास्त घेतो. त्यावेळेस काय करायचं हे बघा, मग इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं. हे बघा मी आता इथे नऊची कटिंग होती ना, तर आता अडतीसचं करायचं आहे, मग इथे अर्धा इंच पुढे वाढवला म्हणजे हे किती आलं आता अडतीसचा चौथा भाग किती येतो साडेनऊ, बरोबर साडेनऊ. त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणजे अकरा झालं, बरोबर ना. अर्धा इंच इथे वाढवला आम्ही. तर न घाबरताना असं करायचं, असा आपला हा कपडा हा मेन फॅब्रिकचा वाढवून घ्यायचा बस. तसंच आपल्या बाहीमध्ये पण तसंच करायचं. बाही जर कटिंग केलेली असेल ना तर बाहीमध्ये पण हे बघा मी कसं केलं आहे, इथे वाढवून घेतलं आहे, मेन फॅब्रिकमध्येच वाढवून घेतलं आहे. तसंच मी हा भाग पण बघा, हा भाग पण आपला छत्तीसचा कटिंग केलेला होता, मग अर्धा इंच इथे एक्स्ट्रा घ्यायचा. आता हे कटिंग करायचं राहिलं आहे, अर्धा इंच इथे असं एक्स्ट्रा घ्यायचा, अर्धा अर्धा इंच इकडे पण वाढवायचा, अर्धा अर्धा इंच इथे वाढवायचा, अर्धा इंच इथे वाढवायचा, बरोबर. आणि जर तुम्हाला योगपट्टी कमी पडत असेल, आता उंची एखाद्याची जास्त असेल आणि योगपट्टी तुम्ही कमी के कमी कटिंग केलेली असेल तर योगपट्टी कशी वाढवायची, आधी असं शिलाई मारून घ्यायची. ही योगपट्टी वाढवताना काय करायचं, आपल्याला जेवढी जास्त वाढवायची आहे ना ती इथून वाढवायची, अशी अशी वाढवायची बघा, इकडे नाही वाढवायची. तर ही हा हा मेन फॅब्रिक असतो ना तो असा करून घ्यायचा आणि ही इथून शिलाई मारून आपण योगपट्टी वाढवून घेऊ शकतो, बरोबर. तर मैत्रिणींनो घा न घाबरताना आपण असं करू शकतो. आता हे बघा मी वाढवून घेतलं, नऊची फि होती कटिंग, तर आता साडे नऊची फिटिंग द्यायची आहे ना, म्हणजे अडतीसची केली, अर्धा अर्धा इंच इकडं वाढवलं हे बघा, ही पाव इंच इथे काचपट्टीसाठी जाईल, तरी पण हे बघा अडतीसचं इथे आता हो हे माप होऊ शकतं आणि ही एवढी शिलाई मार्जिन. तर मैत्रिणींना न घाबरताना असा तुम्ही वाढवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.